कुठल्या भाषेत असेल मंत्र? कोणती भाषा असेल? चन्नारे रामो चाब्याम तनात चारे रामो चन्ना. आता हेच जे शब्द आहेत ना, हे मी तुम्हाला थोडेसे चाल लावून दाखवतो. चन्ना रे रामो चाब्याम तन्नात चन्ना रे रामो चन्ना. कुठलं गाणं? नाच रे मोरा आंब्याच्या. हे शब्द उलटे केले. चन्ना रे रामो चाब्याम तनात चन्ना रे रामो चन्ना. झाला मंत्र तयार. काही करता येते. पुढचा चमत्कार कोणता झाला? भूत काढायचा. इथे मांत्रिक काय करतो, ज्या बाबाला आम्ही पकडलं होतं एका दर्ग्यावर चमत्कार चालू होता, त्याच्याकडून आम्ही हा प्रयोग शिकलो होतो. तो म्हणाला अल्लाह नहीं मुल्ला नहीं बिस्मिल्ला नहीं बिस्मिल्ला हे रहमान रहीम. त्याला म्हटलं काय प्रकार आहे? म्हणतो अल्लाह म्हणजे आमचा देव. हा, आणि म्हटलं मग पुढे काय? तो म्हणतो agent of the Allah it's call Mulla. आणि हे तो करायचा विचार करा, असं करायचा. याच्या ठिकाणी जर आपण गहू घेतले, बाजरी घेतली, ज्वारी घेतली तर हा चमत्कार होईल का? नाही होणार. हे तांदूळ तुमच्या आईचं तुम्ही निरीक्षण केलं असेल, तर आई अर्धा किलोची बरणी घेते, त्याच्यात काहीतरी धान्य वगैरे टाकलं की ते बसत नसतील तर असे आपटते बघा. आपटल्यामुळे काय होतं, आतली हवा बाहेर जाते आणि मग ते तांदूळ जवळजवळ बसतात. हे असंच केलं इथे घट्ट होण्यासाठी. त्या मॅडम काय करत होत्या, असं असं करत होत्या आणि तांदूळ जवळजवळ गेले, घट्ट झाले आणि मग ती जागा निर्वात झाली, व्हॅक्यूम. आणि हे चिकटलं. तुम्ही पाल बघितली असेल ना चालताना, पाल ज्यावेळेला अशी पाय टाकते तर तिथे व्हॅक्यूम होतं आणि मग ते चिकटलं जातं. काही मंदिरांच्या ठिकाणी बघा असे कॉईन लावतात, चिकटवतात चिकटवतात लोक, है ना. पण त्याच्या ज्या क्षणाला निर्वात होतं, आतली हवा पूर्ण बाहेर जाते, त्यावेळेला ते चिकटलं जातं. ठीक आहे, देवाचं नाव घेतल्यामुळे नाही, तुम्ही संडासच्या मागे जरी जाऊन केलं तरी तसंच होईल. करू नका आता.
भिंत तशी पाहिजे.
हा, भिंत पाहिजे त्याची. ते घासून घासून नंतर गुळगुळीत होते. पुढचं कापूर. बर्फ जमतात, बर्फाला जर उष्णता दिली तर काय होतं? पाणी. त्या पाण्याला उष्णता दिली की वाफ होते. म्हणजे पदार्थाच्या तीन अवस्था असतात, घनरूप, द्रवरूप आणि वायुरूप. हा पदार्थ असा आहे, याला संप्लवनशील पदार्थ म्हणतात. याला पेटवल्यानंतर याचं द्रवामध्ये रूपांतर नाही. मेणबत्ती बघा, मेणबत्ती पेटवल्यानंतर ती द्रवात रूपांतर होतं ना, हे तसं होत नाही. आणि विज्ञान काय सांगतं, तीन सेकंदापेक्षा जास्त जर अग्निशी संपर्क आला तर ती संवेदना मेंदूपर्यंत जाते आणि आपल्याला चटका बसतो. मग तो माणूस काय करतो, अंगात आलेला बाई किंवा बुवा, तो असं असं करतो आणि मग तो तोंडात टाकतो, तोंड बंद करतो. ज्वलनासाठी काय कुठल्या गॅसची गरज असते? ऑक्सिजन. तोंड बंद केल्यावर ऑक्सिजन मिळतो का? पर्यायाने कापूस भिजतो. चुकून जर कधी पोटात गेलाच तर त्या व्यक्तीला उचक्या लागतात. आपल्या पोटामध्ये एक डायफ्रॅम नावाचा पडदा असतो, तो उद्दीपित होतो आणि मग त्याला उचकी लागते. त्याला सांगायचं कापूर नको घेऊस, मी एक नट बोल्ट आणून देतो सांगायचं. आता मस्त लाल बुंद तापवायचा, सांगायचं घे आता खेळ, काय खेळवायचं ते, असं नाही करता येणार. पुढचा चमत्कार कोणता झाला?
नारळ.
नारळाचा. तुम्हाला किती डोळे आहेत?
तीन.
नक्की? मला किती आहेत? अरे चार आहेत ना, हे बघा ना, हा हे बघा, नारळाला तीन डोळे असतात, त्यातला एक डोळा नाजूक असतो.
नारळाला नारळाच्या वरच्या डोळ्यातून टाकलेला आहे.
काय करायचं, काहीतरी टाच हे घ्यायचं, कर्कटक वगैरे असं असं टोचून बघायचं, जिथे जातो तिथून मग तुम्ही बांगडी भरू शकता, मंगळसूत्र भरू शकता, असं लहान साईजचं, किंवा आपलं टगर असतं ना, टगरच्या कळ्या भरायच्या, सात आठ कळ्या भरल्या, दुसऱ्या दिवशी त्या फुलतात मस्तपैकी मोठ्या होतात. आम्ही त्यातून साडी सुद्धा काढलेली नारळातून. मोठ्या साईजचा नारळ घेतला ना तर त्याच्यातून साईज साडी सुद्धा काढता येते. उभा कापायचा त्याला, खोबरं काढायचं. अशी साडी मिळायची पूर्वी, नाही आता नाही मिळत. पन्नास ग्रॅमची साडी म्हणायची, ती साडी मस्त कोंबून भरायची. आता साडी नसेल तर ओढणी भरू शकतात, ओढणी भरायची, पॅक करायचा तो, परत केस वगैरे लावायचे. ज्यावेळेस स्टेजवर आम्ही तो चमत्कार करायचो, ती साडी निघाली की लोक खोबरं आहेत की नाही हेच विसरून जायचे, ते साडीकडेच बघत बसायचे. असंच होतं. पुढचा कुठला केला? हा, खिळ्यांच्या पाटाचा. आता एक खिळा असता आणि समजा त्याच्यावर कोण उभा राहिला असतं किंवा झोपलं असतं, समजा त्या माणसाचं साठ किलो वजन आहे तर एका खिळ्यावर किती वजन आलं असतं? साठ किलो. समजा दोन खिळे असते तर डिवाइड झालं असतं वजन, तीस आणि तीस साठ, चार असते तर अजून हे झालं असतं. इथे खिळे हे समान पातळीत आहे. तुम्ही जर समजा असं रस्त्याने गेला आणि एखाद्या बुटामध्ये जर एखादा दगड आला तर तो टोचतो बघा आपल्याला. इथे समान पातळीत असल्यामुळे वजन विभागलं गेलं. मग तो मुलगा उभा राहिला, त्याच्यावर दुसरा खिळ्यांचा पाट ठेवला, त्याच्यावर एका मुलीला उभं केलं, वजन विभागलं गेलं. माझ्या अंगावर लातूरमध्ये एकशे पाच किलोच्या माणसाला उभं केलं होतं, पण ते वजन विभागल्यामुळे टोचत नाही. ह्याच्यासाठी काय दैवी शक्तीची गरज नाही, हे तुम्ही मी सो कोणी पण करू शकतो. मग आता तुम्ही सगळे डोकं चालवणार नक्की? चला, जगात चमत्कार घडतात का?
ते कळसाचं
अरे हा, हे राहिलं.
कळसाचं
हा, तीर्थाचं पण राहिलंय. इथे बघा, इथे त्या बाबाकडे ज्यावेळेला आम्ही पकडलं ना त्याला, तर त्यांनी एक तांब्यामध्ये ग्लास ठेवला होता बघा, दिसतोय ग्लास? त्या ग्लासला एक छिद्र आहे, होल आहे बघा ग्लासला. हा, आणि इथे तांब्याला पण होल आहे बघा, दिसलं होल? इथे पाणी टाकलं, हे काय केलं, या तांब्या ग्लासाला पण होल आहे, त्या होलमधून ते पाणी आतमध्ये गेलं. ते कुठे गेलं? तांब्या आणि ग्लास यांच्यामध्ये जी पोकळी आहे त्या पोकळीमध्ये ते पाणी साठलं. मग इथे अंगठा ठेवला आणि हे पाणी काढलं. हे काढल्यानंतर मग परत असं ठेवला, आता पाणी नाही आहे त्याच्यामध्ये. पण ज्यावेळेला अंगठा काढतो त्यावेळेला हवा इथून आतमध्ये जाते, हवेच्या दाबाने ते पाणी वर येतं. हवेच्या दाबाचा प्रयोग आहे. गंगा यमुना गोदावरी जा बोंबलत घरी. हे बघा, इथे दोन कड्यांना जोडणारी ही दोन कड्या आहेत बघा, या दोन कड्यांना जोडणारी कडी, या कडीवर फक्त हे ठेवायचं. बघा, पहिली स्टेप लक्षात आली. दोन्ही हात माझे बघा विरुद्ध दिशेला आहेत, एक खालून टाकलाय, एक वरून टाकलाय, आणि असं केलं इथे गॅप पडतो, त्या गॅपमधूनही बाहेर पडतो. हा, हे सहज करता येतं ना, याच्यामध्ये काय फक्त टेक्निक वापरली आहे. बघा पुन्हा दाखवतो एकदा. या दोन कड्यांच्या मध्ये ती जोडले, मी ज्यावेळेला असं फिरवतो त्यावेळेला हात माझे खाली येतात आणि हे वर येतं, इथे फक्त गॅप पडला बघा, दिसला गॅप? आणि जेवढं तुम्ही स्मूथ हाताने कराल तेवढं ते सहज होतं.
याच्यासाठी देव अंगात येण्याची गरज आहे का? गाडगे बाबा असं म्हणायचे, जो माणूस चार चार दिवस आंघोळ करत नाही त्याच्या अंगात देव येईलच कसा काय, असं म्हणायचे. आणि आपल्याला खरंच वाटतं वर्षानुवर्ष आंघोळ न करणाऱ्या माणसाच्या अंगात देव येतो. बरं, मी शांतपणे कार्यक्रम लक्षपूर्वक ऐकला, पाहिला, म्हणून सगळ्यांचे सगळ्यांना धन्यवाद देतो. तुमचे काही प्रश्न असतील या विषयाचे तर प्रश्न विचारा, आपण त्यांची उत्तरं देऊ.
आरती मॅडम, काय आहे का शंका? शंका आहे का?
हो, शंका, तुमच्या काही शंका आहेत का?
आरती मॅडम, बोला जरा.